सर, काय सांगणार सर, आज आपल्या ऋषिकेश भैयाचा वाढदिवस आहे आणि आज वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा देणार सर आज?
खरं पाहिलं तर माझा ऋषिकेश जैस्वाल माझ्यापेक्षाही या शहराच्या सर्वसामान्य लोकांचं काम करणारा मुलगा आहे. तो कधी माझाही नाव घेत नाही, कधी माझाही नाव पुढं करत नाही. तो सर्वसामान्य माणसाचे प्रश्न कसं सोडवता येतील त्यासाठी सातत्याने तो आज काम करतोय. मला खरा अभिमान आहे त्याचा की कधीही प्रत्येक माणूस असेल, प्रत्येकजण आपल्या आपल्या मुलाचं नाव, आपल्या याचं नाव घेतात, पण मी कधी नाव घेणार नाही. सर्वसामान्य लोकांचं व्यवस्थित काम करणारा तो मुलगा आहे. तो कधीही माझाही नाव घेत नाही. म्हणून मला त्याच्या वाढदिवसानिमित्त मी त्या मनापासून त्याला फार फार शुभेच्छा देतो. आज आलेले सर्व त्याचे मित्र त्यांच्या वतीने सुद्धा शुभेच्छा देतो. कारण की शेवटी की तुम्ही किती आहात, चांगले आहात, काम करताय, त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचं काम तो महत्त्वाचा आहे. आणि तो सर्वसामान्य माणूस, एकही समाजाचा माणूस त्याच्या विरोधात बोलू शकत नाही. तो चांगलं काम करणार तो कार्यकर्ता आहे आणि चांगलं काम करतो, म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी त्याला वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो.
रात्री पण आलेले आहे वाढदिवस साजरा करायला. पण उद्यापासून अनेक कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. उद्या गौशाळामध्ये कार्यक्रम करण्यात आलेला आहे. अनेक गौशाळामध्ये चारा वाटप, अनेक अनाथ आश्रममध्ये कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर अनेक कार्यक्रम करण्यात आणि कार्यकर्त्यांनी पण अनेक कार्यक्रम ठेवण्यात आले, रक्त शिबिर वगैरे अनेक कार्यक्रम राबवण्यात आलेले आहे.
काय काय कार्यक्रम झाले आता?
रक्त शिबिर आहे, घाटीमध्ये फल फ्रूट आणि बिस्किट वाटप आहे, त्याच्यानंतर गौशाळामध्ये चारा वाटप आहे. अनेक कार्यकर्त्यांनी अनेक कार्यक्रम ठेवलेले आहे. युवा पिढीसाठी जेवढे कार्यक्रम राबवण्यात आलेले आहे ते युवा पिढी मी हे सांगण्यात आलं की ऋषिकेश भैया यांच्या वाढदिवसानिमित्त युवा पिढीने जे कार्यक्रम करण्यात आलेले आहे की अनेक युवा पिढीला असे कार्यक्रम हा भेटण्यात आलेला आहे.
मी मच्छिंद्र तानाजी हरणे. आमचे ऋषी भैया असे अनेक कार्यक्रम यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहे आणि गौशाला घाटीचं जेवणाचा कार्यक्रम, काही रक्त शिबिरचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आमचे युवा पिढीकडून यांचे आमच्याकडून असे ऋषी भैयाला आम्हाला आमदारमध्ये समजा ऋषी भैया येणारे आमदार आम्हाला हा, आमदार पाहिजे.
आमदार पाहिजे समजा. येणारा पंचवार्षिक.
हा, येणारा पंचवर्षीचा ऋषी भैया येणार आमदार पाहिजे, कारण काय खूप धाडसी लीडर आहे ते, काम करणारे. आणि आता एक यांना मध्ये मध्ये एवढे रोडाचे यांची कामं केलेले आहे. आमच्याकडून ऋषी भैयाला जन्म दिवसाची हार्दिक हार्दिक शुभकामना आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.